किती जणांना कॉज अँड इफेक्टचा लॉ माहिती आहे? कॉज अँड इफेक्टचा लॉ कोणाला माहिती आहे? बरं, कॉज म्हणजे काय? कारण, बरोबर. आणि इफेक्ट म्हणजे काय? बरोबर. आता मला सांगा, एक आहे कारण, दुसरा आहे परिणाम. या दोन मध्ये मोठं कोण, पॉवरफुल कोण, स्ट्रॉंग कोण, स्ट्रेंथ कुणाची जास्त आहे? कॉज का इफेक्ट? कॉज किती जणांना वाटतंय? ओके, बाकी सगळ्यांना इफेक्ट वाटतंय असं मी सांगतो, कारण काहींना काहीच वाटत नाही. तर तुम्ही बोलत राहा, आम्ही ऐकत राहतो. ऐका, तर याच्यामध्ये कधीही थोडासा तुम्हाला वेळ देतो, पाच सेकंदाचा, अजूनही विचार करा की कॉज आणि इफेक्ट, एक आहे कारण, दुसरा आहे परिणाम, दोन्हीमध्ये पॉवरफुल कोण? आता जो काही विचार डोक्यात झाला असेल तो ठेवा तुमच्याकडे. आता बघा, नेहमी नेहमी कारण, कॉज हे मोठं असतं, कारण ते कॉज असतं म्हणून तो इफेक्ट होत असतो. ठीक आहे, कारण आहे म्हणून परिणाम आहे. आणि नेहमी नेहमी कॉज बनून जगायचं, कॉज कारण बनून जगायचं. माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे का? तो माझ्याशी असा वागला म्हणून माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम आहे. माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम आहे का? माझे आई वडील गरीब आहेत म्हणून. कारण कुठे आहे? बाहेर. मी कॉलेजला जाणार नाही का? काल सरांनी माझा अपमान केला. कारण कुठे? बाहेर आहे, सर आहे तिकडं, मी नाही, बरोबर. सकाळी येताना रिक्षेवाल्याशी माझं भांडण झालं का? तो होऊन आडवा आला होता, मी सरळ चाललो होतो. कारण कुठे आहे? बाहेर. एक तुम्हाला सांगतो, आता इतका आपल्याकडे वेळ नाही, जेव्हा वेळ असेल तेव्हा मी हा भाग घेईल. हा सगळा मनाचा भाग आहे. मन मन जे आहे ना, मन इतकं पॉवरफुल आहे ना, ते तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत असतं. सगळ्या अनकॉन्शियस माइंड जे आहे सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत असतं. काय होतं, आपण जेव्हा म्हणतो ना की मला प्रॉब्लेम आहे, अनकॉन्शियस माइंड तुम्हाला त्याचं सोल्युशन, तुम्हाला रात्री स्वप्न तरी पडेल, दुसऱ्या दिवशी सकाळी कोणतरी व्यक्ती तरी भेटेल, आपोआप ती परिस्थिती अनुकूल होत जाईल. समजतंय? पण तुम्ही काय करता, अनकॉन्शियस माइंडला काय सांगताय, माझ्या आयुष्यामध्ये असा असा प्रॉब्लेम आहे, पण तो त्याच्यामुळे, तिच्यामुळे, यांच्यामुळे, कॉलेजमुळे. मग अनकॉन्शियस काय माइंड काय म्हणतंय, ओके तुझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तुला सोल्युशन पण मी देतो, पण मी काय करू, ही लोक बाहेरची आहेत ना, मी तर तुझ्या शरीरात आहे, तुझं मन आहे ना. मी माइंड आपलं आपल्याला सोल्युशन देत असतं, पण आपण जर का त्याची उत्तरं बाहेर शोधली. म्हणून मी काय सांगितलं तुम्हाला, कॉज बनून जगायचं. जे काय होतंय ना माझ्यामुळे होतंय, मी जबाबदारी घेतो माझ्या आयुष्याची, हे नाही होणार. कोणतरी बोललं मला राग आला, मला राग येतो ना, माझ्यामध्ये प्रॉब्लेम आहे.
कुणीही तुमचा अपमान करू शकत नाही किंवा कुणीही तुम्हाला नाराज करू शकत नाही. कधीपर्यंत माहिती आहे? जोपर्यंत तुम्ही तशी परवानगी देत नाही तोपर्यंत. आपण परवानगी देतो ना, तू बोलला नाही मी हर्ट झालो, मग काय झालं तुम्ही हर्ट, का एवढी किंमत दिली तुम्ही समोरच्याला? आपला प्रॉब्लेम येतो, बरोबर आहे की नाही? आई वडील गरीब आहेत ना म्हणून मी पण गरीब, कुणी सांगितलं? कोणती तरी मोठी इमारत जो ज्यावेळी उभी राहिली ना, सुरुवातीला कुठेतरी ती एक वीट टाकून बांधकाम सुरू केलं होतं ना. एवढा मोठा राजा सम्राट कुणीही असू द्या, अगोदर लहान बाळच होतं ना ते, मग करा ना सुरुवात. समजलं? नेहमी आजपासून कधीच कुणालाही दोष द्यायचा नाही. कॉज बनून जगायचं, इफेक्ट बनून जगायचं नाही. कुणामुळे तरी माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहेत असं कधीही बोलायचं नाही. माझ्या आयुष्यामधला प्रॉब्लेम माझ्यामुळे आहे आणि तो प्रॉब्लेम मीच सॉल्व्ह करणार आहे, ही माझी जबाबदारी. स्वतःची आयुष्याची जबाबदारी स्वतः घ्या.